नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, तसेच आपल्या यूट्यूब चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 326वा. या पार्टमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिला प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क हा कोणत्या राज्यात बांधण्यात आला? IMP प्रश्न आहे. तर जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क हा पर्याय ड उत्तर प्रदेश. कुठे? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बांधण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी? तर खुर्जा. जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क हा खुर्जा, उत्तर प्रदेश या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. जर आपण पार्कचं नाव पाहिलं तर अनोखी दुनिया, लक्षात ठेवायचं आहे, अनोखी दुनिया असं त्या पार्कचं नाव आहे. कधी कधी यावर प्रश्न विचारला जाणार नाही, जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क, तर प्रश्न विचारला जाईल अनोखी दुनिया हा जो काही पार्क आहे बघा, तर तो कोणत्या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे? तर बघा लक्षात ठेवायचं आहे, खुर्जा, उत्तर प्रदेश या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. नाव लक्षात ठेवायचं आहे, अनोखी दुनिया. बुलंदशहर, त्या एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. आता हे बुलंदशहर राज्यामध्ये आहे, सॉरी बुलंदशहर या जिल्ह्यामध्ये आहे. जे काही खुर्जा आहे बघा, तर ते बुलंदशहर या जिल्ह्यामध्ये आहे. हा जो काही बुलंदशहर जिल्हा आहे बघा, तर हा बुलंदशहर जिल्हा राज्याचे सिरेमिक कॅपिटल म्हणून प्रसिद्ध आहे. दुसरा प्रश्न या ठिकाणी कव्हर होतो, उत्तर प्रदेश राज्याचे सिरेमिक कॅपिटल म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर बुलंदशहर हा जो काही जिल्हा आहे तर तो राज्याचे सिरेमिक कॅपिटल म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्या ठिकाणी हे सिरेमिक वेस्ट पार्क हे बांधण्यात आलेलं आहे. त्या पार्कमध्ये 80 टन सिरेमिक कचरा हा वापरण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, हा जो काही सिरेमिक पार्क आहे बघा, तर त्या पार्कमध्ये 80 टन सिरेमिक कचरा हा वापरण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आहेत, आनंदीबेन पटेल राज्यपाल आहेत. लखनौ ही उत्तर प्रदेशची राजधानी आहे. दुसरा प्रश्न आहे, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उभारण्यात आली? हा देखील IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर असणारे पर्याय अ, आसाम.
तर भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी ही आसाम राज्यामध्ये उभारण्यात आलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंता बिस्वा शर्मा. दिसपूर ही आसामची राजधानी आहे. आता हे जे काही भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी आहे तर ती कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे? तर बघा, नुमालीगड गोलाघाट हा जिल्हा आहे आणि आसाम हे राज्य आहे. कोणत्या ठिकाणी? तर नुमालीगड जिल्हा गोलाघाट आणि आसाम राज्यामध्ये ही उभारण्यात आलेली आहे. नाव जर आपण पाहिलं तर नुमालीगड बायो रिफायनरी असं त्याचं नाव आहे. कधी कधी प्रश्न इथे विचारला जाईल, नुमालीगड बायो रिफायनरी प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे बघा आसाम राज्यामध्ये. आसाम राज्यामध्ये. या ठिकाणी चर्चेचा एक प्रश्न आहे बघा, जो परीक्षेमध्ये गेल्या वर्षी विचारण्यात आला होता. बारसू रिफायनरी प्रकल्प लक्षात ठेवायचा आहे. बारसू रिफायनरी प्रकल्प हा कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे? IMP प्रश्न जो विचारण्यात आला होता, तर त्याचं कमेंटमध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे. बारसू रिफायनरी प्रकल्प. एवढं झालं क्लिअर. त्यानंतर वापर जर आपण पाहिला तर जैव इंधन आणि जैव आधारित उत्पादनांच्या निर्मितीसाठी बांबूंचा वापर हा करते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर या रिफायनरीची वार्षिक उत्पादन क्षमता जर आपण पाहिली तर 49,000 टन बायो इथेनॉल, त्यानंतर 11,000 टन ॲसेटिक ॲसिड आणि 19,000 टन परफुरल एवढी त्याची बघा या रिफायनरीची वार्षिक उत्पादन क्षमता आहे. तिसरा प्रश्न आहे, जगातील पहिला 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा कोठे आयोजित केला जाणार आहे? हा देखील IMP प्रश्न. या ठिकाणी दोन महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करून घेणार आहोत. तर जगातील पहिला 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा कोठे आयोजित केला जाणार आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये जगातील पहिला 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. तर हा जो काही सनराईज फेस्टिवल आहे बघा, तर तो अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे. आणि जर आपण गाव पाहिलं तर गाव आहे बघा डोंग. कोठे? डोंग या गावाने, डोंग गावामध्ये बघा हा सूर्योदय महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. जिल्हा आपण पाहिला तर अंजाव जिल्हा, अंजाव जिल्हा अंजाव, गाव आहे डोंग आणि राज्य आहे अरुणाचल प्रदेश. या ठिकाणी हा 5 दिवसीय सूर्योदय महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. जर आपण तारीख पाहिली तर 29 डिसेंबर 2025 ते 2 जानेवारी 2026 या दरम्यान हा आयोजित केला जाणार आहे. आता इथे प्रश्न आपल्याला कव्हर करायचा होता, जो IMP आहे बघा, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. भारतातील कोणत्या ठिकाणी बघा काय भारतातील कोणत्या ठिकाणी सूर्य प्रथम उगवतो? लक्षात ठेवायचं आहे, भारतात सर्वप्रथम सूर्य हा कोणत्या ठिकाणी उगवतो? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा डोंग. डोंग या ठिकाणी भारतात बघा सर्वप्रथम सूर्य उगवतो. जिल्हा आपण पाहिला तर अंजाव. कधी कधी प्रश्न जिल्ह्यावर विचारला जाऊ शकतो. भारतात कोणत्या जिल्ह्यात सूर्य हा सर्वप्रथम उगवतो? तर अंजाव जिल्ह्यात. राज्य विचारलं तर अरुणाचल प्रदेश. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. डोंग हे भारतातील पहिले ठिकाण आहे ज्या ठिकाणी बघा सूर्य हा प्रथम उगवतो. जर आपण देश पाहिला तर त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं, कोणत्या देशात सर्वप्रथम सूर्य हा उगवतो तर कमेंट करून सांगायचं आहे. चौथा प्रश्न आहे, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते ठरले आहे? IMP प्रश्न आहे, तर पर्याय क केरळ. देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य हे केरळ ठरलेलं आहे. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ई डिजिटल साक्षर राज्य, पहिले ई डिजिटल साक्षर राज्य केरळ आहे. आता या देशातील पहिल्या महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्यामुळे होणार काय आहे? तर पर्यटन क्षेत्रातील सर्व कामांमध्ये महिला ह्या समाविष्ट असणार आहेत. काय तर पर्यटन क्षेत्रातील सर्व कामांमध्ये महिला समाविष्ट असणार आहेत. कोणाच्या मदतीने 13 गावात पायलट प्रोजेक्ट हा सुरू करण्यात येणार आहे? तर बघा कुमन वुमन, लक्षात ठेवायचं आहे, कुमन वुमन यांच्या मदतीने 13 गावात पायलट प्रोजेक्ट हा सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर 76 पर्यटन स्थळांवर तपासणीही केली जाणार आहे. किती? 76 पर्यटन स्थळांवर. त्यानंतर याचं उद्दिष्ट काय आहे? तर महिला सबलीकरण, रोजगार निर्मिती आणि सुरक्षित पर्यटन ही त्याची प्रमुख उद्दिष्टे आहेत. पाचवा प्रश्न आहे, नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान ह्या कोण बनल्या आहेत? तर नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान ह्या पर्याय ड सुशीला कार्की. IMP प्रश्न आहे, सुशीला कार्की ह्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या असून नेपाळच्या पहिल्या मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत? तर त्या देखील आहेत बघा सुशीला कार्की. दोन्ही IMP प्रश्न आहेत, कधी कधी प्रश्न विचारला जाईल, नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य सरन्यायाधीश कोण? तर सुशीला कार्की ह्या नेपाळच्या पहिल्या मुख्य महिला सरन्यायाधीश असून नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान देखील सुशीला कार्की ह्याच आहेत.
थोडीशी माहिती पाहूया. मुख्य न्यायमूर्ती हे त्यांचं अगोदरचं पद आहे. पुढच्या निवडणुकीपर्यंत सुशीला कार्की ह्या नेपाळच्या महिला पंतप्रधान म्हणून बघा पद सांभाळणार आहेत. हे जे काही सरकार आहे बघा, तर ते अस्थायी अंतरिम सरकार आहे. काय? अस्थायी अंतरिम सरकार आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे, जे निवडणुकीपर्यंत राहणार आहे. आता पुढील सार्वत्रिक निवडणूक जी आहे बघा, तर ती 5 मार्च 2026 रोजी पार पडणार आहे आणि तेव्हापर्यंत अंतरिम सरकार म्हणून सुशीला कार्की हे नेपाळच्या पंतप्रधान पदाचं कारभार जो काही आहे बघा, तर तो सांभाळणार आहेत. यांच्या अगोदर KP Sharma Oli हे त्या देशाचे पंतप्रधान होते, परंतु जे काही 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे काही बंदी घातली होती बघा त्यांनी, तर त्यावर विरोध म्हणून जेन झेडने एक आंदोलन उभारण्यात आलं होतं, आंदोलन उभं केलं होतं आणि त्या आंदोलनानंतर नेपाळच्या पंतप्रधानांनी बघा राजीनामा दिला होता आणि त्या राजीनामामुळे सुशीला कार्की हे आता त्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. नेपाळची राजधानी काय काय आहे? तर काठमांडू ही नेपाळची राजधानी आहे. माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? तर तो देखील नेपाळ या देशामध्ये आहे. काल सर्व आपण माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे, पुन्हा पुन्हा तीच माहिती आपण घेणार नाही आहोत. सहावा प्रश्न आहे, ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन 2025 हा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन 2025 हे पर्याय अ नवी दिल्ली, नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता नवी दिल्ली या ठिकाणी कोठे? तर विज्ञान भवन, नवी दिल्लीतील विज्ञान भवन या ठिकाणी बघा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर नरेंद्र मोदींच्या हस्ते याचं उद्घाटन हे पार पडलेलं आहे. याचा उद्देश काय आहे? तर या मिशन अंतर्गत संपूर्ण देशातील 1 कोटीहून जास्त प्राचीन हस्तलिखितांचे डिजिटलीकरण व संवर्धन होणार असून भारतातील प्राचीन भाष्य ग्रंथ आणि हस्तलिखित यांचं जतन, डिजिटलीकरण व जागतिक स्तरावर प्रसार हे त्याचं त्यामागचं प्रमुख उद्देश आहे बघा. IMP प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. सातवा प्रश्न आहे, FP flamingo स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? IMP प्रश्न, तर पर्याय क युक्रेन. FP5 flamingo स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र हे युक्रेन देशाने विकसित केलेलं आहे, जे त्यांचं पहिलं स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र ठरलेलं आहे. विचारलं जाऊ शकतं, पहिलं स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र कोणतं युक्रेनचं? तर FP5 flamingo हे त्या देशाचं पहिलं स्वदेशी क्रूज क्षेपणास्त्र आहे, जे नुकतंच त्यांनी विकसित केलेलं आहे. हे जे काही FP5 flamingo cruise क्षेपणास्त्र आहे ते लांब पल्ल्याचं क्रूज क्षेपणास्त्र आहे, लक्षात ठेवायचं आहे, लांब पल्ल्याचं.
युक्रेनियन स्टार्टअप फायर पॉईंटने त्याचं पहिलं क्रूज क्षेपणास्त्र नुकतंच विकसित केलेलं आहे. 3000 किलोमीटर अंतरावरील लक्ष्यांवर मारा करण्यासाठी हे सध्या खूप चर्चेचा विषय ठरलेला आहे. किती? 3000 किलोमीटर अंतरावरील लक्ष्यांवर मारा करण्यासाठी. वेग आहे 900 किलोमीटर प्रति तास, एवढा त्याचा वेग आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारताला दुर्गापूजेसाठी हिल्सा माशांचा निर्यात परवाना हा दिलेला आहे? IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पर्याय ब बांगलादेश. लक्षात ठेवायचं आहे बांगलादेश. तर बांगलादेशाने भारताला दुर्गापूजेपूर्वी हिल्सा माशांचा निर्यात परवाना हा नुकतंच दिलेला आहे. बांगलादेशमध्ये देखील अंतरिम सरकार आहे. नेपाळमध्ये जसं अंतरिम सरकार आहे बघा, तर तसंच बांगलादेशमध्ये देखील अंतरिम सरकार आहे. मोहम्मद युनुस त्या देशाचे अंतरिम पंतप्रधान आहेत बघा, मोहम्मद युनुस. शेख हसीना यांच्या राजीनाम्यानंतर त्या ठिकाणी देखील अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं आणि त्या अंतरिम सरकारचे पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस. लक्षात ठेवायचं आहे मोहम्मद युनुस. आणि हा जो काही देश आहे बघा, तर तो हिल्सा माशांचा निर्यात परवाना त्यांनी दिलेला आहे. बांगलादेशची राजधानी काय? ढाका आहे, ढाका. त्यानंतर दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, जगातील किती टक्के हिल्सा माशाचे उत्पादन बांगलादेशमध्ये होते? तर जवळपास 70% हिल्सा माशाचे उत्पादन हे एकट्या बांगलादेशमध्ये होते. लक्षात ठेवायचं आहे बांगलादेशमध्ये. त्यानंतर बांगलादेशने राष्ट्रीय मासा म्हणून हिल्सा माशाला मान्यता दिली आहे. राष्ट्रीय मासा कोणता आहे बांगलादेशचा? तर हिल्सा मासा, लक्षात ठेवायचा आहे. पश्चिम बंगाल व ईशान्य भारतात जे काही दुर्गापूजा असते बघा, तर त्या काळामध्ये सर्वाधिक हिल्साची मागणी ही केली जाते आणि त्यासाठी निर्यात परवाना हा नुकतंच त्या ठिकाणी दिलेला आहे. जर आपण हिल्सा माशाचं दुसरं नाव पाहिलं तर रौप्य मासा म्हणून त्याची ओळख आहे. रौप्य मासा अशी त्याची ओळख आहे हिल्सा माशाची. आणि बंगाली हिंदू जे आहेत बघा, बंगाली हिंदू, तर त्या बंगाली हिंदूंच्या जवळपास घरांमध्ये बघा पूजेसाठी हिल्सा मासा जो काय आहे बघा, तर तो पूजेसाठी अनिवार्य मानला जातो. भरपूर ठिकाणी बंगाली हिंदूंच्या घरी हिल्सा मासा हा पूजेसाठी अनिवार्य मानला जातो आणि त्यासाठी बघा या हिल्सा माशाची मोठी मागणी असते त्या कारणास्तव बांगलादेशने निर्यात परवाना हा नुकतंच दिलेला आहे. कशासाठी? तर दुर्गापूजेपूर्वी. लक्षात ठेवायचं दुर्गापूजा. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केले. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यासाठी आपले मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.